नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दहीपासून ताक कसा बनवायचा ते पाहूयात. दहीपासून ताक बनवणार आहे. तर इथे आपण गोकुळचं दही घेतलेलं आहे. घरी बनवला तर अप्रतिम चव त्याची अप्रतिम असते, पण घरच्यासारखी चव असणारी म्हणजे गोकुळ गोकुळ दुधाची दही. तर ते मी गोकुळचा दही आणलाय. तर मी पावशेर एका पातेलीत काढून घेतलं, स्टीलच्या भांड्यात काढून घेतलं आणि आपण आता व्यवस्थित असं रव्याच्या साहाय्याने ताक बनवून घ्यायचं आहे. बारीक करून घ्यायचं, दहीला मिक्स करून घ्यायचं, त्याच्यातल्या गाठ्या जाऊ काढून घ्यायच्यात गाठ्या. छान असं बारीक करून घ्यायचं. रव्याच्या साहाय्याने आपण फिरून घ्यायचं. पाहू शकता फेस आलेला आहे. कंटिन्यूली आपण असंच फिरवत राहिलं की वर लोणी पण येतो. तर लोणी येण्या इतकं आपण करायचं नाही, हलकंसं लोणी यायला पाहिजे, म्हणजे ताक आपल्याला प्यायला टेस्टी लागतो. तर रव्याच्या साहाय्याने आपण फिरून घ्यायचं. तर त्यात पाणी घालून घ्यायचं आपल्याला हवं तितकं. इकडे एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे मी. पाव लिटरमध्ये आपण दोन ते तीन ग्लास आपण ताक बनवू शकतो. व्यवस्थित फिरवून घ्यायचं छान, हलकंसं लोणी आलं पाहिजे म्हणजे चव लागतो. छान असं फिरवून घेतलं आहे. तर इकडे आपला ताक रेडी आहे, पाहू शकता ताक मस्त असा रेडी आहे. पाहू शकता चवीला अप्रतिम. थोडंसं मीठ घालून प्यायचं. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर त्यात मीठ घालू नका, असंच प्या, शरीरासाठी खूप चांगलं आहे. तुमच्या शरीरात पा पाणी कमी झाले असल्यास तुम्ही रोज ताक प्या, आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर इकडे दोन काचेचे ग्लास घेतले, त्यात आता आपण ताक घालून घेऊयात. पाहू शकता ताक घट्टसर आणि मस्त झालेलं आहे. तर आता आपण ग्लासमध्ये काढून घेतलं आणि मस्त ताक झालेलं आहे. आपण लस्सीही बनवू शकतो, ल लस्सीही एक नंबर होतो. पाहू शकता इकडे ताक रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण ताक प्यायला घेऊयात, आरोग्यदायी ताक.